Dp दादा इथं अंकिताला म्हणत असतात की मी एकटा माझं इंडिव्हिज्युअल गेम खेळू शकतो, हे मी तुला हात वर करून सांगू शकतो असं म्हणत असतात. त्यावेळेसच तिथे आर्या पण येते. त्यावेळेस Dp म्हणतात की हो, हा इंडिव्हिज्युअल गेम आहे, ज्याचं त्याचं इंडिव्हिज्युअल मत असणार आहे आणि ती आपण टीम म्हणून त्याचा विचार केला पाहिजे असं ते म्हणत असतात. नाहीतर कसं टीम सगळी विस्कटीत होऊ होऊ शकते. आता बघ, माझं आणि हिचं काय बोललो तर मी परत तिला जाऊन बोलतो की असं नाही असं, ह्याच्यामुळे हे असं होऊ शकतं, ह्याच्यामुळे आपलं भांडण होऊ शकतं किंवा ह्याच्यामुळे सगळं विस्कळीत होऊ शकतं, असं मी तिथे तिला जाऊन बोलतो की मी ही अपेक्षा नाही करत की तिनेच माझ्याकडे येऊन बोललं पाहिजे असं ते म्हणत असतात. आता टास्कमध्ये नॉमिनेशनमध्ये बघ कसं होते की आमचं आमचं इंडिव्हिज्युअल कधी काय झालेलं असतं, त्याच्यामुळं तुम्ही म्हणू शकत नाही की तुम्ही हेच करू नका तेच करू नका. त्यावेळेस आता आम्ही एकमेकांमध्ये अडकलेलो असतो. माझा फोटो त्याच्याकडे, त्याचा फोटो माझ्याकडे, त्याचा फोटो त्याच्याकडे, असं सगळं झालेलं असतं. त्यावेळेस मी तिथे अडकलेलो होतो आणि त्यामुळं मला सगळ्यांचा विचार करणं गरजेचं नव्हतं. मी तुला बोललो होतो की पुढे जाऊन असे काही टास्क येतील त्यावेळेस इंडिव्हिज्युअल खेळायची वेळ येते आणि ज्यावेळेस ग्रुपमध्ये असतो त्यावेळेस आपण ग्रुपमध्येच खेळायला पाहिजे. मी ग्रुपमध्ये असल्यानंतर कुणाकडे जात नाही की मला वाचवा मला वाचवा, त्यावेळेस ते ग्रुपने घेतलेला डिसिजन असतो आणि असे टास्क आपल्याला करावेच लागणार आहेत. त्यावेळेस अंकिता आणि आर्या दोघीही म्हणतात की हो बरोबर आहे तुमचं.